या व्हिडिओमध्ये तीन गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. एक म्हणजे घरात vastudosh आहे हे कसं ओळखायचं, त्याची लक्षणं काय काय आहेत, त्याचबरोबर vastudosh होण्याची कारणं काय काय आहेत, म्हणजे कुठल्या चुका आपल्या हातून घडत असतात ज्यामुळे vastudosh निर्माण होतो. त्याचबरोबर तिसरी गोष्ट की vastudosh घरामध्ये आहे हे आपल्या लक्षात आल्यानंतर कुठले छोटे छोटे बिनखर्चिक उपाय आहेत जे आपण करू शकतो ज्यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्नता येऊ शकते आणि घरातल्यांची प्रगती होऊ शकते. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ऐंशी टक्के लोक असे आहेत जे आपल्या lokmatbhakti चॅनलचे व्हिडिओ नियमित बघतात, पण त्यांच्याकडनं अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं आहे. म्हणूनच सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. मंडळी, vastudosh कसा घालवावा या विषयावर तुम्ही बरंच काही ऐकलं असेल, बरेच उपाय सुद्धा ऐकले असतील किंवा वाचले असतील, पण घरात vastudosh आहे की नाही हे कसं ओळखावं याबाबत मात्र बऱ्याचदा बऱ्याच जणांना माहीत नसतं. मग तुमच्या घरात vastudosh आहे की नाही किंवा एखाद्या जागेत vastudosh आहे की नाही हे कसं ओळखावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि याच प्रश्नाची उकल आज या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. एखाद्या जागेत किंवा एखाद्या घरात vastudosh आहे की नाही हे ओळखण्याची काही सामान्य लक्षणं सांगितली जातात. त्यामध्ये त्या घरात सतत भांडणं होणं किंवा वादावादी होणं किंवा सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडणं किंवा धनहानी अर्थात पाण्यासारखा पैसा नको त्या गोष्टीवर खर्च होणं किंवा मोठं आर्थिक नुकसान होत राहणं ही काही प्रमुख लक्षणं वास्तुदोषाची मानली जातात. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या वास्तूमध्ये किंवा घरामध्ये vastudosh आहे तर वर्षातून किमान एकदा तरी उदक शांती करावी असं सांगितलं जातं. पण हे सगळं करताना वास्तुतज्ञांचा सल्ला नक्की घेण्यात यावा. उदक शांती किंवा गृहशांती किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा विधींनी आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो असंही सांगितलं जातं. जेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा बदलला जाईल तेव्हा आपलं घर नव्याने जन्म घेतं, म्हणून अशा घराची वास्तुशांती करणं गरजेचं असतं. आणि तसंही नवीन घरात प्रवेश करण्यापूर्वी घराची वास्तुशांती नक्की करावी. यामध्ये तुम्हाला फार मोठी वास्तुशांती करायची नसेल तर अगदी साध्या पद्धतीने छोटासा कार्यक्रम सुद्धा तुम्ही करू शकता, पण वास्तुशांती नक्की करावी. घरातल्या घरात का होईना पण वास्तुशांती केलीच जावी. आपल्या घराचा दरवाजा तुटलेला असेल तर तो लगेच बदलून घ्यावा, कारण तुटलेला दरवाजा मोठा vastudosh निर्माण करतो. विशेष करून आपल्या वास्तूच्या पूर्व दिशेकडच्या, उत्तर दिशेकडच्या आणि ईशान्य दिशेकडच्या खोल्या कधीच बंद अवस्थेत ठेवू नये, त्या नित्य वापरात ठेवाव्यात. तसंच घरात वास्तुशांती झाल्यानंतर वास्तुपुरुषाची स्थापना केली जाते. त्या ठिकाणी प्रत्येक वेळी जसं की घरात काही सणवार असतील किंवा शुभकार्य असतील त्यावेळी नैवेद्य दाखवावा. त्यामुळे वास्तुपुरुष जागृत राहतो आणि आपल्या घराचं रक्षण करतो असं म्हटलं जातं. गृहप्रवेश करताना किंवा पायाभरणी करताना ती नेहमी दिवसा करावी, रात्री करू नये. रात्री केलेली पायाभरणी किंवा गृहप्रवेश घरच्या मालकासाठी अनेक प्रकारचे त्रास निर्माण करतो. घरातील vastudosh दूर करण्यासाठी तीन सोपे उपाय. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. घराविषयी आपल्या प्रत्येकाच्याच काही कल्पना असतात आणि त्याप्रमाणे आपण आपलं घर ठेवत असतो. पण घर छोटं असो किंवा मोठं, त्या घरामध्ये किती सकारात्मक ऊर्जा आहे यावरच त्या घरातल्या लोकांची मानसिक स्थिती आणि प्रगती अवलंबून असते. म्हणूनच आज आम्ही तीन सोपे उपाय घेऊन आलो आहोत, जे केल्यामुळे तुमच्या घरातील सकारात्मकता नक्कीच वाढणार आहे. उपाय नंबर वन, अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि अशा वस्तू आपण लगेचच बाहेर काढायला हव्यात. जसं की घरात कचरा, जुनाट फर्निचर, रद्दी गोळा करू नये, त्यामुळे घरात ताण वाढतो. तसेच फुटके तुटके भांडे, फुटलेल्या काचा, आरसा, खराब झालेलं इलेक्ट्रॉनिकचं सामान, तुटलेले फोटो, पलंग, बंद पडलेली घड्याळं, खराब झालेलं कुलूप, वापरात नसलेले दिवा, कुंचा, कप असे कोणतेही सामान घरात ठेवणे उचित नाही. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि व्यक्तीला मानसिक त्रास झेलावा लागतो. या वस्तूंमुळे vastudosh उत्पन्न होत असून अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. उपाय नंबर दोन, घरात जाळे लागू देऊ नका, याने राहू ग्रहाचा त्रास होतो. घर स्वच्छ नीटनेटकं ठेवा, नाहीतर समस्या वाढतात. उपाय नंबर तीन, जुन्या कपड्यांची पोतडी. कितीतरी लोकांकडे घरातील कपाटात किंवा दिवाणमध्ये जुन्या कपड्यांची पोतडी असते. अनेक न लागणारे कपडे लोक कपाटातल्या खालच्या बाजूला ठेवतात. या कपड्यांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. असे वस्त्र दान केले पाहिजे किंवा तात्काळ इतर कामांमध्ये वापरात आणले पाहिजेत. मंडळी, करायला हे अगदी सोपे उपाय आहेत, पण यामुळे घरातील vastudosh दूर होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते आणि घरातल्या लोकांना आनंदी करते. मंडळी, जर घरात वारंवार भांडणं होत असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापुराची एक एक गोळी ठेवा. असं केल्याने घरातील vastudosh संपेल आणि घरातलं वातावरण सकारात्मक होईल. वास्तुशास्त्रानुसार जर विवाह जुळण्यात काही अडचणी येत असतील तर सहा कापुराचे तुकडे आणि छत्तीस लवंगा घ्या. आता त्यात हळद आणि तांदूळ घालून दुर्गा मातेला अर्पण करा. असं मानलं जातं की असं केल्याने लग्नही लवकर जुळतात. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार जर कुटुंबातील कोणताही सदस्य आजारी असेल तर दररोज संध्याकाळी घरात कापूर जाळावा. असं केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा संपते आणि सगळे रोगही नष्ट होतात.
मंडळी, त्याचबरोबर वास्तुशास्त्रात ग्रहांच्या शांततेसाठी सुद्धा कापुराचा उपाय सांगितलेला आहे. वास्तुशास्त्रानुसार तुपात भिजवलेले कापूर सकाळी आणि संध्याकाळी घरात जाळले पाहिजे. यामुळे ग्रह शांती होते अशी मान्यता आहे. जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या घरात पैसा हरवत असेल तर सूर्यास्तानंतर कापुराचा दिवा लावा आणि संपूर्ण घरात फिरवा. त्यानंतर लक्ष्मीची पूजा करा. याशिवाय घराच्या प्रत्येक खोलीत चांदी किंवा पितळ्याच्या भांड्यात दोन कापूर आणि दोन लवंगा जाळून टाका. असं केल्याने घरात असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. मंडळी, जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असतील तर बेडरूममध्ये कापुराच्या गोळ्या घेऊन झोपा. हा उपाय केल्याने तुमचे तुमच्या जोडीदाराशी असलेले नाते मधुर होते असंही मानलं जातं. जर कुंडलीमध्ये पितृदोष किंवा कालसर्पदोष असेल तर कापूर तुपात भिजवा आणि रोज रात्री जाळा. असं केल्याने राहू केतूचा प्रभाव संपतो आणि एखाद्याला पितृदोष किंवा कालसर्पदोष असेल तर त्यापासून सुद्धा मुक्ती मिळते. जर तुम्ही कष्ट करूनही पैसा कमवू शकत नसाल तर कापुराचा तुकडा लाल गुलाबाने जाळून टाका आणि शुक्रवारी माता दुर्गा समोर ठेवा. असं केल्याने सुद्धा तुम्हाला यश आणि पैसा मिळेल. मंडळी, हे होते वास्तुशास्त्रानुसार कापुराचे उपाय जे vastudosh घालवण्यासाठी केले जातात. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.